काय कुणाची स्वराच्या आणि रयतेसाठी स्वराज.
जय जिजाऊ. मी सौ मीनाक्षी पाटील. आज आम्ही इथे साखळी उपोषणासाठी बसलेले आहोत जास्तीत जास्त संख्येने. तर जोपर्यंत सराटीचं आंदोलन चालू राहणार आहे तोपर्यंत आमचं आंदोलन पण सुरूच राहणार आहे.
जय जिजाऊ.
जय जिजाऊ, जय शिवराय.
सगळ्यांना सस्नेह जय जिजाऊ. मी डॉक्टर विद्या पाटील. सकल मराठा समाज नांदेड महिला भगिनींचं आजपासून होणारं साखळी उपोषण कलेक्टर ऑफिसच्या समोर आज आम्ही दहा ते संध्याकाळी पाचपर्यंत तर असं आजपासून हे साखळी उपोषणास सुरुवात झालेली आहे. आमच्या सगळ्यांची एकच मागणी आहे, जी आमच्या भावाची आहे, जरांगे मनोज जरांगे पाटील, जे आंतरवाली सराटी इथे मागील कित्येक दिवसापासून उपोषणास बसला आहे. सलग सतरा दिवस उपोषण करून देखील सरकारना त्यांनी चाळीस दिवसाचा अवधी देऊन देखील अद्यापपर्यंत काहीही हाताशी आलेलं नाही आणि त्यासाठी त्यांनी अविरत असं साखळी उपोषण जारीच केलेलं आहे. अखंड महाराष्ट्रभर देखील या साखळी उपोषणाची कडी चालूच आहे आणि महिलांनी मात्र हे उपोषण सर्वप्रथम नांदेड इथे आजपासून सुरुवात केली आहे. नांदेड जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यातनं देखील रिस्पॉन्स आहे. आज इथं उपस्थित माझ्या सगळ्या महिला भगिनी ज्या मराठा समाजाला रिप्रेझेंट करतात त्या प्रत्येक तालुक्यातनं देखील आलेल्या आहेत आणि आजपासून ह्या साखळी उपोषणास आमची सुरुवात झालेली आहे. एकच आमचं मिशन आहे की सध्या मराठ्यांना आरक्षण मिळायचं आहे आणि तेही सरसकट ओबीसीमधनं. आम्हाला कुणाचा हक्क घ्यायचा नाही हिरावून, पण जे काही आमच्या हक्काचं आहे ते मात्र आम्हाला मिळवायचंच आहे.
जरांगे पाटील नांदेडमध्ये येणार होते अशी बातमी होती, तर ते कधीपर्यंत येणार आहे?
एक तारखेला येणार आहेत. त्यांचा नांदेडचा दौरा, आधी जालना जिल्ह्याचा दौरा आहे, हिंगोली जिल्हा, त्यानंतर नांदेड. नांदेडमध्ये नांदेड जिल्ह्यात अर्धापूर इथे देखील ते येणार आहेत एक तारखेला. त्यानंतर नांदेडला नवीन मोंढा इथं त्यांची भव्य अशी जाहीर सभा होणार आहे. तेथे देखील सर्व मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने अगदी लाखोच्या उपस्थितीत आपल्या ह्या भावंडाला पाठीशी उभं राहण्यासाठी आम्ही सगळे महिला भगिनी देखील उपस्थित राहणार आहोत.